मला हो राग जसा आला तो जाऊ दे ना मन कडक लोकच येत. ही नांगा ना रातचे कसाक दिसत आहे ती ठाण्याला ऐक जास रे. कोणी कचे गावाला राहत हवा, कचे पाणीत राहत हवा, कचे डोंगर खोलीला राहत हवा, कोणी बारीक दादूही हवी, कोणी वाडगोबा वाडगीना हवी, तिला अख्खीला जोहार रे जोहार ना जय आदिवासी. तर यो नांगा ना मी आलाय मागतो युट्यूबवर, काय सांगसे ना काय नाही. मला हो राग जसा आला तो जाऊ दे ना मन कडक लोकच येत. आपली मन कोण आधी दाखवू ना ते चालू केलाय बरं नांगू. आता तुम्ही साथ द्याल तर ती नांगू बरं. आता आपले वारली भाषेत हो काय हे का नाही ती. तर आलाय मी हो आपले बिल्डिंगवर वरत चोवीस मला चोवीस मजल्याचा बिल्डिंग आहे का बारीक आहे तर ना माझे मघारशी दिसत हवा तुम्हाला डोंगर ना कसं दिसत आहात ते. तर आता काय सांगा तुम्हाला मी, सकाळीच पाणी होता पण नाही अजून. आता तसा असा दिसा तर दिसत आहे मघारशी, म्हणजे पाणी असा दिसा काय पका याच आहे, पण तो नागूबरा पाणी ये काय पकड ढग जसं तर दिसला हा, पण भरोसा नाही एखादा पाणी कोडल्या खूप येईल. तर तुम्ही काय करा ना ब्लॉगवर जमून राहायचास. आज काय काय आहे ती दाखवून तुम्हाला मी. आता मी गावाला तर काही काहीच ये सुट्टी राहतं, पण आता काय करसी पोटासाठी काम तर करावं लागेल का नाही. आला तर इकडं शहरात आता नांग ना कसं बिल्डिंगवर आहे तुम्ही हो, तर नांगू आता इकडं शहरात कसा राहायचा काय ते तुम्हाला दाखवन कसा राहा लाग ना. मग आपले घराहार तिकडं गावाला जा ना, मग तिकडचं दाखवून व्हिडिओ आता काढन मजा येईल आपनीला. आपने दाखवू ना आपला काय आहे ते कडक लोक दाखवत राहते का नाही. तर तुम्ही एकच काम कर जास, यो ना माझा नवीन चॅनल आहे तर याला सबस्क्राईब कर जास ना, आवडेल तर लाईक नक्कीच कर जास. जर तुम्ही लाईक कराल ना कमेंट करते तर मला बेसूच वाटेल काय हां आपने काहीतरी हा असा वारली आदिवासी का नाही, मग आपल्याला काहीतरी काम चालू करायला येतं का नाही. तर तुमचा त्याला सपोर्ट फार गरजेचा आहे, तर दिजास हो. चला तर मग नांगत राहायचास अजून पुढे काय काय आहे. तर आता मी आमच्या बिल्डिंगचे वरत आहे ना, आताची तुम्हाला मी दाखवत आहे ठाणा कसाक दिसत आहे, कसाक म्हणजे कसं मोठं मोठं बिल्डिंग ना काय तुम्हाला आताची दाखवत आहे. नांगजा हाव तर ये नांगा ना आता माझे बिल्डिंगच्या बाजूला माझी होऊनचा आमचे बिल्डिंग होऊनचा बिल्डिंग आहे तो काय होतो का बारीक आहे तर हे मोठं मोठं बिल्डिंग काय सांगसी ना. यो असा दिसत ना, हे अख्खं बिल्डिंग दिसत ना, यो अख्खा ठाणा आहे तो तिकडं अख्खा मेन ठाणा तो तसा ना. यो अथसी अथसी असा डोंगर आहे तो डोंगरच दिसत यो अख्खं ढग ना ते खालते दिला ते डोंगरावर ना. आता जी खालतं दिस ना ही मेट्रो आहे, मेट्रो जी वरत चालत ट्रेन ना, खालत गाड्या जात ना वरत ट्रेन जाय असा. यो असा यो घोडबंदर रोड सार ना ना कसा दिसत आहे तो.
ना तो मोठा नय जो दिसतो खाडी आहे तो मोठा खाडी तिथूच आम्ही जाऊ मासला धराया हार्जमध्ये. तर चला तर मग आता जाय मी खालते जाऊ. आता पोराला घ्या जायचं आहे जरा क्लासला जातील ना, ते फायटिंगचा जो क्लास करत ना तसा कराटेचा, तर जाय तिला आता घ्या साडेनऊला खपल तर तिला घेऊन येई ना. मग अजून काय खातील तर नाही, भूक तर लागेल आहे बेस, पण काय आता तिला घेऊन ये मग हरे हरी खान ती. तर नागाना आमचे दादूसी आले हा, दादू ना बाई आले हा, ती फाईट करायला जातील होती ती काय सांगसी. तर जाय बरं आता घेईन निलं घरा. तर नागाना इकडं शहरात राहायचं काय असा पोराला नीन ठेवा आणा जा ना, आपलेकड घराहार कपडे घातले काय जा रे निघत चालत का नाही असा रे असा काय सांगसी. तर आता इला घेतला आहे, आता जाता घरा. इला भूक लागली आहे बेस आणि सकाळीच जरा दूध पिन जातील ना, काय खाधील नाही ती ना मी नाही काय खाधील तर अजून. तर जाऊ आता घरा ना, मग काय नाश्ता बास्ता करून घ्यावा लागेल. तर व्हिडिओ नांगत राहायचास. तर यो नांगा ना मी अजून आला आहे मग खालतं उतरला आहे, आता पायरीवरशी जात आहे. जाय बरा मोटर बंद करून ये जरा, मोटर चालू करला आहे ना, पाणी चढवा लावेल आहे तर मोटर बंद करून मग जात आहे परत अजून. यो नांगा ना पाण्याचा टाकी कोडा मोठा आहे तर काय बारीक आहे तर तशी आखेट पाणी जाय. तर काय सांगा आता हटवाय चढून चढून असा चढा लागत काय. आम्ही राहतो तिथं जाया बिल्डिंगला, तर डोंगरावर जसं ना बिल्डिंग हो बघा चढा लागत हाफो मग आता काय सांगसी असा रस्ता ना. यो एक बिल्डिंग ना आम्ही राहतो तर ह्याच्या मघारशी आहे चढा लागतो काय. यो डोंगर काय बारीक आहे ते एवढा अख्खा चढा लाग. ये ना कसा वाट करत आहे तो माझी कसा करत आहे मला ना सांगा घेऊन जा होती होती कसं सेफ्टी म्हणून सांगा ना काय सांगस ते. हा काय काय सांगस तुझा लिखूस तर कोट नाही ठेवला मी, मिळलं का नाही तुला? चल चालला मी आता. मला रोज लागत ना खालतं ते ते मघारचीच लागत. जाय आता घरा, जेवेल नाही अजून, आता दुपारचे बारा वाजते, आता जेवायचं आहे. काय सांगसी यो मी आला आहे अजून मगतून वरत टेरेसवर इंधा चढा लागेल वरत, तशी असाना असा चढा लागेल वरत. जाय बरा पाणी नांगून कोडाक भरायला मोटर चालू कर बंद करून आला आहे, पण जाय ना वरत नांगून कोडाक पाणी आहे तो भरायला का नाही की तर सांचे पाणी सोडायचं आहे ना आठ वाजता. कावलं भुसला आरडते काय सांगसी. पायऱ्या चढून आला जरा दोन एक तर हाफवती. तर चला बरं नांगू कोणाक पाणी भरा दिलाय. येईन नांगा ना वरत अजून टाकीवरची कसांग दिसती अख्खा ठाणा दिसे इकडची आताच अख्खा ठाणा. तो यो असा आला यो फाउंटन घोडबंदर ना, यो असा आला यो इकडची कामन कामन भिवंडी. तो यो असा अख्खा एरिया असा.
ना हो तो पाणी पका हात दिसा ना तो खाडी आहे नाही जसा तो मोठा बरा आता नांगत आहे जरा पाणी कोणाक भरायला आहे तर कोण जाणार आहे नांगा लागले कबूतर कोणाक आहे ना वरचं तर ते झाकण लावून ठेवलं नाही तर झाकण नाही लावाय ना तर हे टाकेत घुसलात पडत पण कबूतर हो तशी तर नाही दिसल. हम्म, भरा तर भरा दिला आहे ना वाघूर ना असं काय सांग पाणी तर भरा दिला आहे पण तो जरा अजून अर्धा जसा आहे ते सात एक वाजता अजून चालू करायला लागेल एखाद तास. यात आठ वाजता द्यायचा आहे ना पाणी तर सात एक वाजता चालू करून मग बरोबर आठ वाजता मारे बरोबर भरान रे. तर मग आठ वाजता पाणी पाणी सोडायचं लोकांना. लोकांना काय सांगशी फारच रे फारच भोनी बिल्डिंगमध्ये आपण काय सांगशी ठाणे महानगरपालिकेची बिल्डिंग दिलेली आहे पण ते लोकांना आहे बेस बाकी ती झोपडपट्टीची लोकांना ती आणून भरेल काय सांगशी ना काय नाही फार घाणेरडी घुसला. तर चला मग आता जाय खालतं घरात आहो ना जरा काम आहे मला. ही नांगा ना रातचे कसाक दिसत आहे ती ठाण्याला अख्खे लाईट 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 मोठं मोठं बिल्डिंग पण मस्त दिस ना हारपेच दिसत आहे ना. ही यो जो आहे ना यो आहे घोडबंदर रोड तर असं आहे ना गाड्या जात येत ना. यो तुम्हाला अगोदर दाखवला नाही काय खाडी तसाचा सीन नांगाचं.